सध्या महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये रात्रीच्या वेळी तापमान घसरल्याचा अनुभव पाहायला मिळतोय. सकाळी रस्त्यावर दाट धुकं जाणवत आहे. त्यामुळे लोक थंडीपासून वाचण्यासाठी अंगावर उबदार कपडे घालून फिरताना दिसत आहेत. असल्या कडाक्याच्या थंडीत गाडी चालवणं हे सर्वात कठीण काम असतं, कारण गाडी चालवताना थंडी अंगाला फार बोचते, हातपाय थंडीने सुन्न पडतात. अशाच परिस्थितीत एका पोलीस हवालदाराने एक अनोखा जुगाड शोधून काढला आहे, जो पाहून तुम्हालाही धक्का बसेल. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या पोलिसाने. ते पाहण्या अगोदर पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये दिसत आहे की हातात हातकडी बांधलेला एक कैदी बाईक चालवत आहे. यावेळी त्याच्या मागे एक पोलीस हवालदार बसला आहे. खाकी वर्दीतल्या हवालदाराकडे बघून तो आरोपीला त्याच्या हजेरीसाठी कुठेतरी घेऊन जात असल्याचा भास होतो. हे संपूर्ण प्रकरण मैनपुरी जिल्ह्यातील आहे. थंडीपासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न पोलीस हवालदाराने केलेला असून त्याचा हा जुगाड आता त्यालाच महागात पडला आहे. कारण अशा प्रकारे एका कैद्याला घेऊन जाणे आणि विना हेल्मेट बाईक चालवायला देणं कायद्यानुसार चुकीचे आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. तसेच या प्रकरणी संबंधित पोलीस हवालदारावर कारवाई देखील होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच त्यावर लोक विविध प्रकारच्या कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले की या कैद्याला चालान जारी केला पाहिजे, कारण तो हेल्मेटशिवाय बाईक चालवत आहे. तर दुसऱ्याने लिहिले, उत्तर प्रदेश पोलिसांनी काय डोकं चालवलं आहे, आता कैदी पळूनही जाणार नाही. तर आणखीन एकाने, भाऊ या पोलिसांनी वेगळ्या लेवलचा गेम खेळला आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.